ओल्या मक्याचा चिवडा दाखवते. मका घेतला आहे आणि चिवडा म्हणजे हा ओला चिवडा आहे आणि तो क्रश करून घेतला आहे मिक्सरमधनं थोडासा असं ओबडधोबड. त्याच्यानंतर कांदा घेतला आहे मी चॉपरमधनं बारीक करून घेतला आहे. शेंगदाणे घेतलेत, मीठ घेतलं आहे, हिंग घेतला आहे. त्याच्यानंतर थोडंसं वाटण आहे हिरवी मिरची आणि लसूणाचं, हळद, जिरं, कोथिंबीर, कढीपत्ता. आणि आता आपण पटकन हा चिवडा बनवणार आहोत. तेलामध्ये दाणे थोडेसे मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहेत आणि ते छान खरपूस तळायचेत आपल्याला. पटकन चिवडा होतो हा आणि छान लागतो, सगळ्यांना आवडतो. एक मक्याचा वेगळा प्रकार म्हणून तुम्ही बघू शकता. तुमच्याकडे दुसऱ्या कुठल्या पद्धतीने करत असेल तरी कमेंट सेक्शनमध्ये सांगा. किंचित मोहरी घातली. दाणे तुम्ही बघत असाल तर दाण्याचा रंग बदलला आहे आणि ते छान खरपूस झालेत. आणि आता आपण याच्यामध्ये बाकीचे जिन्नस टाकणार आहोत. मोहरी तडतडल्यानंतर आपण याच्यामध्ये पुढचं घालायचं आहे घटक, जे कढीपत्ता आहे. कढीपत्त्याने याला छान फ्लेवर येतो. तुम्हाला कढीपत्ता दिसायला नको असेल तर तुम्ही हिरव्या मिरचीच्या वाटणामध्ये टाकला तरी चालेल. मी हे आलं, हिरवी मिरची आणि लसूण असा हा ठेचा आहे आणि थोडीशी फोडणीमध्ये कोथिंबीर घातले की त्याचा छान वास येतो. हिंग घातलेला आहे. हिंगानंतर आपल्याला घालायची हळद आणि हे छान परतून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे जो आपण चॉप केलेला होता. चॉपरमधनं तुम्ही चॉप केल्याने तो छान मिळून येतो, कारण मका आपण वाटून घेतलेला असतो म्हणून. जाड चिरलेला कांदा याला चांगला नाही दिसत पण नाही आणि लागत पण नाही, तो तोंडात येतो. म्हणून एकजीव होण्यासाठी चॉपरमधनं काढा, नाही तर अगदी बारीक चिरून घ्या. तर इथे मी बारीक कांदा चिरून घेतलेला आहे आणि तुम्ही बघत असाल तर एकदम तो फाईन चॉप आहे. हा पण छान परतून घ्यायचा आहे. एक दोन ते तीन मिनटं हा छान आपल्याला परतायचा आहे, जेणेकरून त्यातला जो कांदा आहे तो एकदम छान मऊ होईल. दाणे आपले तळलेले असल्यामुळे दाण्यांना नंतर वेळ लागत नाही. आणि मग याच्यामध्ये परतून झाल्यावर आपल्याला तो जो वाटलेला मका आहे तर तो टाकायचा आहे. तुम्ही वाटायच्या ऐवजी मका किसून जरी घेतलात तरीसुद्धा हे छान लागतं. मी हे मिक्सरला थोडं दडदडीत फिरवून घेतलेलं आहे आणि हे पण छान एकजीव करून घ्यायचं. आणि याच्यामध्ये आपल्याला बाकीचे घटक पण टाकायचे आहेत. कांदा बारीक जर असेल तर तो छान त्याच्यामध्ये मिक्स होतो, त्याच्यामुळे तो एकतर कांदा बारीक चिरावा नाहीतर मग चॉपरमधनं काढावा. आणि हे मी छान आता एकजीव परतवते. तुम्ही बघत असाल तर झाकण ठेवून एक साधारण पाच मिनटं दणदणून वाफ आणायची त्याला, त्याच्यामुळे तो मका जो असतो तो शिजतो आणि कच्चा लागत नाही खायला.
तुम्ही बघत असाल तर छान एकजीव सगळं झालं आहे. आणि त्याच्यामध्ये मी थोडा लिंबाचा रस घालते वरून, किंचित साखर टाकलेली आहे आणि चवीपुरतं मीठही टाकलेलं आहे. आणि हा आता चिवडा आपण छान ढवळतोय. लिंबाचा रस शेवटी टाकायचा, म्हणजे मग त्याचा जो फ्लेवर असतो तो छान राहतो. आणि आता आपण याला कोथिंबीर गार्निशिंगला आणि ओलं खोबरं, आणि आपला हा मक्याचा ओल्या मक्याचा चिवडा तयार आहे. खायला खूप सुंदर आणि टेस्टी लागतो. आवडलं तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये टाका. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपला मक्याचा चिवडा हा खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही बघत असाल तर त्याचा कलर पण खूप सुंदर आहे, मस्त झालेला आहे.